मित्र, आपण भैरवनाथ केसरी काजर शिंदेवाडीचं मैदान आहे, त्या मैदानात पोहोचलो आहे आणि त्या मैदानात कोण कोण बैल आले ते बघतोय आपण. तर मैदानातला पहिला बैल आपला आहे भोळा शंकर, आजी शेठ जगदाळे आणि वाडकर शेठ यांचा मोरगावकरांचा शंकर. आज कोणाबरोबर आहे शंकर?
ते गोट्या भाऊ जगताप त्यांचा सर्जा.
गोटेभाऊ जगतापांचा सर्जा आहे सासवडकरांचा. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्र हो, पैलवान राह रा राहुल जगताप यांचा हिंदकेसरी कन्हैया मैदानात पोहोचलेला आहे आणि त्यांचाच हा बैल आहे दुसरा नवीन, पण इथं कोण नाही. नमस्ते भैया.
नमस्ते.
अं, कुठून आला आपण?
कात्रज जांभळवाडी.
कात्रज जांभळवाडी. आपल्या बैलाचं नाव काय?
शिट्टी.
सिट्टी. मालकांचं नाव?
वैभव जांभळे, आयुष्यत मुळे, असं चार पाच दोस्त आहे, पोरा पोरांमध्ये पळावतो.
होय ना? तीन फेऱ्यात अं, कधी आताच आलाय का नाही?
नाही नाही.
येतोय.
पळतोय का पहिल्यापासून.
पळतोय ना?
हा.
सिट्टी नाव आहे का?
हा.
अच्छा अच्छा. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
कुणाबरोबर आहे सिट्टी आज?
नाकऱ्या म्हणून एक बैल आहे, त्याच्या बरं आहे.
नखऱ्याबरोबर आहे, बरं. मित्र हो, शंभूबाजी ग्रुप खडक वासला, निखिल सेटकोडे, प्रवीण शेठ दसवकर यांचा बुलट आणि राधे ही जोड आलेली आहे मैदानात. नमस्ते सेठ.
नमस्ते.
काय आपला परिचय?
अ, शिवम डेअरी फार्म, दाहेगाव म-
शिवम डेअरी फार्म बाहेगाव यांचा पाखरे आलेला आहे मैदानात. आज पाखऱ्या कोणाबरोबर आहे?
पाखऱ्या साखरवाडीचं पिंट्या सांग.
साखरवाडीच्या पिंट्या बरोबर आहे. बरोबर. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते भैया.
नमस्ते.
काय बैलाचं नाव? शंकर.
शंकर.
कोणाचा?
मोरोची धर्मपुरीकरांचा.
धर्मपुरीकरांचा शंकर. आज कोणाबरोबर आहे?
ओम ओम.
ओम.
आबांचा, शेवाळ्या.
शेवाळ्याबांच्या ओम बरोबर आहे. आणि पलीकडच्या सुंदरचं नाव?
सुंदर.
कुणाचा आहे तो सुंदर?
Bullet group Morochi.
Bullet group Morochi, म्हणजे मोरोचीकरांचा आहे म्हणायचं.
मोरोचीकरांचा.
आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते दादा.
हा, नमस्ते.
कुठून आला?
तुळजापूर सांगवी.
तुळजापूर सांगवी. काय आपल्या बैलांची नाव काय?
बंटे.
ही बंट्या. ह्याचं नाव?
तामिळनाडू आलाय.
ही तामिळनाडूहून आणलाय. किती दिवस झाले तुमच्याकडे?
हे आता दोन वर्ष झाली.
होय, बरं. आणि ह्याचं नाव?
ही राजा आहे.
राजा. आणि ते ते पाखऱ्या. ही किती कितीचे दावे ना तुमचे? तीन, चार?
चार चार चार.
आता पलीकडचं त्याचं?
त्याचं नाव ते पिंटे.
होय. घरचीच गाडी पळवणार आहे का पहिरं दिलं?
चारी बैल घरची.
बरं. आणि गाडी कशी पळवणार आहे?
हा.
गाडी हीच पळवणार आहे का वेगळी?
हा, हे. दोन.
होय.
दोन दोन हा.
घरचीच गाडी पळवणार आहे. बरं, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते भैया.
नमस्ते.
काय बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. मालकांचं नाव?
भुजबळ अण्णा.
भुजबळ अण्णांचा स- दरेवाडीकर.
आणि दरेवाडी.
भुजबळ अण्णा आणि दरेवाडीकर यांचा सोन्या आहे. आज कोणाबरोबर आहे सोन्या? हा कोणाबरोबर आहे म्हटलं?
इजो मधल्यांनी केलाय पायरा.
बरं.
आता गाडी.
त्यामुळे बरं, विजोवाला माहीत आहे. बरं, ठीक, ओके. ह्याचं नाव काय आहे बाया?
सुंदर.
सुंदर. हा कोणाचा आहे?
शेठ साखरे मुरुम.
आणि भुजबळ अण्णा शिरसटवाडी.
बर बर.
सुंदर.
दीपक साखरे मुरुम आणि शिरसट अण्णा यांचा सुंदर आहे. आदत किंग महाराष्ट्राचा हिंद केसरी आदतमध्ये झालेला सुंदर आहे मित्र हो. आज सुंदर कोणाबरोबर आहे?
सुंदर आता इजू बावलाच माहिती.
होय, आज विजय भाऊकडचं नियोजन आहे.
हा हा दोन्ही बैलांचं त्यांनीच केलंय.
बरं, ठीक ठीक, ओके. बरं बरं, ठीक. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्र हो, छप्पन देशामध्ये ज्यांनी प्रसिद्धी मिळवली आणि घराघरात लहान मुलापासून घरातील स्त्रियापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांना शर्यतीचं वेड लावलं, असा नवम हिंद केसरी बकासूर मैदानात पोचलेला आहे मित्र हो. भैया, काय नाव आहे बैलाचं?
रामा.
रामा. मालकांचं नाव?
विशाल शेट परकंडे.
विशाल सेठ पणकरे. म्हणजे रामा सेठ.
हा, रामा.
मग रामा सेठ असं म्हणा की.
हा हा.
बरं बरं. मित्र हो, आता अं, लागोपाठच्या तीन मैदानामध्ये गुलालात आहे रामा सेठ. अं, चर्चेत असलेला बैल आहे.
रे.
आज कुणाबरोबर आहे रामा सेठ?
आज सुंदर बरे साखरेंचा सुंदर.
दीपक स्वप्नील दीपक सेठ साठरे साखरे यांच्या हिंदकेसरी सुंदर बोर सुंदर आणि रामा सेठ ही आज जोडी पळताना दिसेल. चांगली जोडी आहे. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
आकाश सेठ, नमस्कार.
नमस्कार तात्या.
बोला, आज आपला हिंदकेसरी मेहबूब कोणाबरोबर आहे?
महबूब आज अं, तात्यांच्या वजीर बरं आहे.
तात्यांच्या. मित्र हो, रिद्धी सिद्धी मोरगा भगवान लावला उट्टे आणि वैभव सेठ मुटे यांचा हिंदकेसरी मेहबूब मैदानात पोचलेला आहे. आणि हिंदकेसरी मेहबूब आज निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांच्या वजीर बरोबर आहे. आज चांगली जोड पळ पडताना दिसेल मैदानात. नक्कीच आज गुलालात आहे गाडी ही. कुठून आला भैया?
कराड.
कराडवरून आला. काय बायलाच नाव आहे?
सुंदर.
सुंदर. मालकांचं नाव?
श्रेया शिंदे.
श्रेया शिंदे. बरं बरं. कोण आहे आज याच्याबरोबर?
रावण, संदीप लांडगे संगमनेर यांचा.
संगमनेरचा रावण आहे काय? ह्याचं काय नाव आहे?
सोन्या.
सोन्या आहे. हा कुठला आहे?
संगमनेर.
संगमनेरचाच. आणि तो संगमनेरचा रावण. बरं. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा बघा तुम्हाला.
Thank you.
मित्र हो, पंढरपूर एक्सप्रेस सुदाम अं, मैदानात आलेला आहे. पंढरपूर एक्सप्रेस सुदाम आणि स्वरा विनोद मतकर यांचा शंभू ही गाडी पळताना दिसेल. दादा, बादलच्या मालकाचं नाव सांगा.
महादेव चव्हाण.
महादेव चव्हाण खोरोची यांचा बादल आलेला आहे मित्र.
होरोची.
बादल कोणाबरोबर आहे आज?
दुसरं माहित नाही अजून.
बरं बरं, तुम्हाला माहीत नाही. ओके. नमस्ते दादा, आपला परिचय?
नमस्कार. राजुरी.
राजुरीकर. ब- बायलाचं नाव?
लक्ष.
लक्ष्या. आज कोणाबरोबर आहे लक्ष्या?
लक्ष नंद्या बरं आहे.
कुठल्या?
राजुरीकरांच्या.
घरचा सास आहे वे. बरं बरं बरं, ठीक. मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
मित्र हो, हा नंदी आहे. मित्र हो, जीवन सेठ खलाटे यांचा हिंदकेसरी बॉम्ब मैदानात पोचलेला आहे. आणि बाई, ह्याचं काय नाव आहे निलेश?
बिबट्या.
बिबट्या. बरं, घरचाच आहे.
हा, घरचाच.
बरं बरं आजच मैदानात आणलं?
पहिलंच मैदान.
होय, बरं बरं. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्ते ओंकार सेठ.
नमस्ते.
मित्र हो, जगदीश बापू शिंदे उरळी देवाची ओंकार सेठ यांचा शिंदे केसरी पिस्ट बावीस अकरा पिस्टन पोचलं आहे मैदानात. आज कोणाबरोबर आहे पिस्टन?
कॉकटेल, पिंटू शेट मुळकोडे.
होय, म्हणजे आज घरचाच पायरा आहे म्हणायचं. बरं बरं. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. प्रवीण सेठ, आज कोणाबरोबर आहे नाग्या?
मेंबर.
मेंबर बरोबर.
सांगितलं.
सांगवीचा मेंबर. बरोबर. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. गणा मामा, कुठला बैल आहे?
पिस्टन आहे.
मुरुमकरांचा पिस्टन.
हा.
आज कोणाबरोबर आहे पिस्टन?
पिस्टन आहे मुंबईवालेच बैल आहे.
मुंबईवाल्याचा बैल आहे वे. बरं बरं. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा मामा तुम्हाला.
हा, thank you.
मित्र हो, आम्ही शेठ बाजळे, सुमेश शेठ बाजळे आणि अधिक पैलवान कळंब यांचा शंभू पोचलेला आहे मैदानात..